S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. स्वातंत्र्यदिनी नाशिकला राष्ट्रवादी शरद पवार गटातर्फे आंदोलन. सविस्तर वृत्त असे, भारतीय स्वातंत्र्याची गौरवशाली एकोणऐंशी वर्षे आपण साजरी करत असताना स्वातंत्र्य चळवळीत आपल्या हुतात्म्यांच्या समर्थनातून स्वातंत्र्याची पहाट उगवली. त्याच अनुषंगाने भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त राष्ट्रवादी शरद पवार गटातर्फे विविध उपक्रम राबवून नाशिकला विविध मागण्यांसह आंदोलन करण्यात आले. यामध्ये निवडणुकीमध्ये झालेल्या मोठ्या प्रमाणात मतांची चोरी, केंद्र व राज्य सरकारकडून वारंवार शेतकऱ्यांच्या बाबतीत दाखविण्यात आलेली असंवेदनशीलता अशा विविध मागणींबाबत आंदोलन करण्यात आले. यावेळी सविस्तर माहिती शहर जिल्हाध्यक्ष श्री गजानन शेलार यांनी दिली.
मोठ्या प्रमाणामध्ये मतांची चोरी होत आहे. मुळामध्ये यांना जे लोकसभासुद्धा या ठिकाणी इंडिया आघाडीने जिंकलेली होती, परंतु मतदान चोरी केल्यामुळे या ठिकाणी हे मोदी सरकार, गोदी सरकार या ठिकाणी आलेलं आहे. देशाचे उद्योग या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये एका माणसाला म्हणजे अदानी अंबानी हे त्यांचे पुरस्कर्ते आहे आणि त्या माध्यमातून मुख्य पंतप्रधान पुढे बाहेर देशामध्ये जात असतील तर यांची दलाली करायला जातात, ही परिस्थिती आहे. आणि त्यासाठी म्हणून ही सत्ता असली पाहिजे. या सत्तेला टिकवण्यासाठी त्यांनी मतदानाची मोठ्या प्रमाणात चोरी करताय. या ठिकाणी पहिली गोष्ट ई व्ही एम बंद झाले पाहिजे आणि ई व्ही एम बंद होत नाही तोपर्यंत ही मतांची चोरी थांबणार नाही. आज जर का बघितलं तर सर्वांना धर्माची अफू दिलेली आहे, हिंदुत्ववाद निर्माण केलेला आहे, पण या देशामध्ये हिंदू असतील, मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, बौद्ध असतील, शीख असतील, सर्वच जाती धर्माचे लोक या ठिकाणी गुणागोविंदांनी नांदतात. ते नांदू नये आणि हिंदुत्ववादी सरकार प्रयत्न या मोदी सरकारचा या ठिकाणी होत आहे. त्याचा त्याच्यासाठी म्हणून ही मतांची चोरी होत आहे आणि मतांची चोरी जोपर्यंत थांबणार नाही तोपर्यंत या ठिकाणावर खऱ्या अर्थानं लोकशाही जिवंत राहणार नाही. लोकशाही जिवंत रा ठेवायची असेल तर या ठिकाणी आपल्याला हा लढा, जसा स्वातंत्र्याचा लढा महात्मा गांधी, टिळक, आगरकर, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग यांच्या माध्यमातून झाला, अशा मोठ्या या ठिकाणी स्वातंत्र्य सैनिकांच्या माध्यमातून झाला, त्याच पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी सुद्धा हा लढा पुढच्या काळामध्ये द्यायला लागेल. एकोणऐंशी या वर्षी आपण या स्वातंत्र्यामध्ये स्वातंत्र्य दिन साजरा करतोय, परंतु चिरायू स्वातंत्र्य टिकलं पाहिजे याच्यासाठी आपल्याला ही वोट चोरी थांबवावं लागेल. त्यासाठी सर्वच जण प्रयत्न करताय. आपापल्या भागामध्ये बोर्ड लावा. माझ्या मते या ठिकाणी आपले आपले फोटो आणि वोट चोरीचे बोर्ड आम्ही प्रकाशित करू, त्या पद्धतीनं आपापल्या भागामध्ये लावा आणि या ठिकाणी आपल्या भागामध्ये मतदारांची तपासणी ही आजपासून करायला सुरुवात करा, एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
या आंदोलनवेळी लक्ष्मण मंडाले, छबू नागरे, सुरेश दलोड, अनिता दामले, समाधान कोटुळे, संगीता पाटील, संजय गालपाडे, हनुमान मराडे, संजय कातकाडे, सुरेश आव्हाड, अशोक पाटील, प्रवीण नागरे, सचिन आहेर, संतोष गायधनी, अशोक पाळदे, श्याम गायकवाड, बबलू पगार, सागर बेदरकर, अभिमन्यू गुडगे, अजय बोधले, दत्तू वामन, सचिन उशीर, आशुतोष तेलोरे, राहुल पाटील आदी उपस्थित होते. यावेळी घोषणा देऊन आंदोलन करण्यात आले. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी धीरज हिरे.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.